श्री स्वामी समर्थ. आज मला सकाळी उठायचं होतं लवकर, पण आज मला उठायला उशीर झाला आणि मला उठायला उशीर झाल्यामुळे माझी काय काय धांदल उडाली आहे ती मी या व्हिडिओमध्ये शूट केलेली आहे. आपला मोठा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे, त्यासाठी आपली ओवी मॅडम बनलेली आहे सावित्रीबाई, ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि आज श्लोक कुठे गेला आहे ते पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला तर मग माझा हा मोठा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मोहिची कशाची तयारी चालली सकाळ सकाळी विचार.
मग तुझी कशी तयारी चालली ग?
तिला शाळेत सावित्रीबाई बनवायचंय ना, त्याच्यामुळे माझी तयारी सुरू आहे. चला, वॉलपेपर बसवलं, छान वाटायला लागले. फेविकॉलला बसवल्यामुळे ती मला वाटत होतं तरी पण येतंय का काय, पण आता एकदा वाळल्यावर नाही काय होणार. चहा ठेवते अगोदर, मग पोह्याची तयारी करते. लई घाई झाली आज. आता किती वाजत आले, अजून तीन ओवीला तयार करून
श्लोक काय करतो रे तू?
काय नाही.
पोहेचा काय घमघमाट सुटलाय का मम्मी. कुठं तर जायची तुझी तयारी दिसते बरं का आज. आज पौर्णिमा निमित्त काय विशेष आहे काय?
देवाला चाललोय आम्ही.
बर, अरे श्लोक पण तयार झालाय काय यार.
मसाले डबा.
अरे मसाले डब्यानं काय करते, खूप मसाला टाकलाय तू. घमघमाट तर खूप सुटलेला आहे बरं का.
पोहे तर कधी तुम्ही खात नाही, पण पोह्याचा गमगमाट
नाही आपल्याला आवडत नाहीत म्हणून खात नाही, नाहीतर काय.
मग मग गमगमाट आई साहेबांकडे पोहोचेपर्यंत पण आज प्रसाद पण असणार आहे.
हो, फुल ताट प्रसाद.
प्रसाद पण घ्यायचा थोडा. गरमागरम पोहे तयार झाले तर खाऊन घे चला.
हो.
शाळेत संपून जाते का काय माहिती.
काय ववी, कशाची तयारी चालू आहे? झिंग झिंग झिंगिक झिंगिक झिंगिंग.
सावित्रीबाई फुले पण
I I I I I Savitribai
Savitribai असं बघ बाय.
शिक्षणाचा प्रसार तुम्ही कधीपासून केला?
स्वतः स्वतः अभ्यास करत नाही तेव्हापासून. काय करा? चालला का? बाय.
बाय.
दादा बाय बाय.
मनाची मोठ्या मनाची.
बाय.
म्हणून असं कंबर दिसते म्हणून असं कर.
करायचं थांब, नीट बसू द्या. पुढं सारखा जरा.
आता बाय.
बाय. झाला का सावित्रीबाई फुले तयार? बघू पाठीमागं सारखा, थोडंसं पाठीमागं. आपल्या सावित्रीबाईची केसच तेवढी थोडीशी छोटी आहेत. <laughs> आत्ताच कठीण केली त्याच्यामुळं, आहे का नाही?
हा.
भाषण घेतलंय का तुम्ही सावित्रीबाई फुले?
नाही.
आजपासून जास्त अभ्यास करायचा.
हा.
तू सावित्रीबाई बनली ना आता?
हा.
मग सावित्रीबाई फुले काय करत होत्या? त्यांनी मुलींना शिक्षण चांगलं व्हावं म्हणून त्यांनी भरपूर सगळा त्रास सहन केलेला आहे बरं का. मग तुम्हाला शिक्षणाचा आपल्याला सगळ्याला हक्क त्यांनी मिळवून दिलाय.
हा.
त्याच्यासाठी आपल्याला एवढी सोप्या पद्धतीची शाळा मिळाली आहे शिकायला, तर आपण मनापासून शिकायचं.
हा.
होमवर्क सगळा पूर्ण करायचा आजपासून.
हा.
सावित्रीबाई बनल्यावर काय?
हा.
मस्त दिसायला लागलाय बरं का सावित्रीबाई पण तुम्ही. एक पुस्तक फक्त हातात घ्यायचं राहिलंय तेवढं.
हा ते.
थोडीशी केस कट केली नसती ना तर अजून चांगली दिसली असती. ये इकडं पुढं.
तेव्हा झुंड बांधायचं काय आपण माग?
त्यावेळेस तुझी केस थोडीशी मोठी होती, पण आता कट केलेत, पण असू दे, काय होत नाही त्याला, चांगलं वाटतंय. तू अजून छोटीच आहे.
लय वेळा, तीन वेळा केली, केस वाढले बस ना कटिंग मला.
होय, चला मग जाऊया शाळेत आता.
हो.
चला
चल पुस्तक घेऊन.
चला. आमची छोटीशी सावित्रीबाई. आज जेवणासाठी असा काही मेनू बनवलेला होता, गरमागरम बाजरीच्या भाकरी आणि ही भाजी. आता या भाजीचं नाव काही मी घेणार नाही, कारण व्हिडिओच्या सुरुवातीला मी श्री स्वामी समर्थ म्हटले. चला तर मग सकाळी सकाळी तर एवढी घाई झाली होती ना की एवढा भरपूर सगळा पसारा पडलेला होता, तर तो सगळा स्वच्छ करेपर्यंत मला भरपूर उशीर गेला. आणि आता वेळ झाली आपल्या ओवी मॅडमला शाळेतून माघारी आणण्याची, म्हणून म्हटलं पटकन स्वयंपाक करून घ्यावा. गरमागरम बाजरीच्या भाकरी आणि भाजी तर बनवली आहे. कुणाला आवडते ते कमेंट करून नक्की सांगा आणि या जेवायला. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा.